अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडके भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 15 ऑगस्ट निमित्त व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत आणि व्हिडिओ खरंच खूप खास आणि कडक झालेला आहे. असाच व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल तर फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप नका करू. आजचा जो व्हिडिओ आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे. तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज होईल ते सर्व काही मी तुम्हाला लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, त्याला कुठलाही पासवर्ड नाही आहे, तर ते पण तुम्ही डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज असतं ते सर्व काही इथं टेलिग्रामवरती मी व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा तुम्हाला टेलिग्रामच्या आयडी स्क्रीनवरती दिसत आहे, तुम्ही डिस्क्रिप्शनमधनं पण जॉईन होऊ शकता किंवा डिस्क्रिप्शनमधनं जॉईन व्हायला तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही सिम्पली टेलिग्रामवरती rahul pathare सर्च केलं बी तर आपलं चॅनल येऊन जाईन, जॉईन करून घेऊ शकता. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी पण काही बोलायचे असेल, काही विचारायचे असेल तर सिम्पली तुम्ही आपल्या इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून पण तुम्ही फॉलो नसेल केलं इंस्टाला तर नक्की फॉलो करा आणि त्यावरती मेसेज पण करू शकता. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
ऐ मेरी ज़मीं अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे ना रहे. मेरी ज़मीं महबूब मेरी, मेरी नस नस में तेरा इश्क बहे, फीका ना पड़े कभी रंग तेरा, जिस्मों से निकल के खून कहे.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर गाईज आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून 3 नंबरचा 1.1चा रिसोर्स सिलेक्ट करायचा आहे. रिसोर्स सिलेक्ट करायच्यानंतर बघू शकता तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला करायचं काय, मी एक बॅकग्राऊंड दिलेलं आहे, ते बॅकग्राऊंड तुम्हाला सगळ्यात पहिले इथनं ॲड करून घ्यायचं आहे. तर सिम्पली आपण ते बॅकग्राऊंड ॲड करून घेऊया. बघू शकता बॅकग्राऊंड ॲड केलेलं आहे आणि याची जी लेंथ आपल्याला 22 सेकंदापर्यंत घेऊन टाकायची. याची जी साईज आहे लेंथ ती 22 सेकंदापर्यंत घेऊन टाकायची. ठीक आहे, 22 सेकंदापर्यंत घेतल्याच्या नंतर इथं तुम्हाला खाली विटनेट दिसत असेल, हे ऑन करून टाकायचं आहे. ऑन केल्याच्या नंतर सगळ्यात पहिले तुम्हाला इथं बघू शकता लेअरचा ऑप्शन दिसत असेल, या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक फोटो दिलेला आहे, तो फोटो तुम्हाला ॲड करायचा आहे. ठीक आहे, तर बघू शकता हा वाला तो फोटो आहे, तो फोटो तुम्हाला ॲड करायचा आहे आणि याला बघू शकता अशा प्रकारे थोडंसं मोठं करायचं. ठीक आहे, मोठं केल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला एक ॲनिमेशन दिसत असेल, इन ॲनिमेशन, यावरती यायचं आहे आणि तुम्हाला एक ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे, ए वाला ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे. याची जी लेंथ ते शेवटपर्यंत घेऊन टाकायची. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर बघू शकता अशा प्रकारे इथं थोडंसं तुम्हाला प्ले करून दाखवतो, जेणेकरून इथं पूर्ण निघेल. ठीक आहे, त्याआधी आपल्याला करायचं काय, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला एक विटनेसची PNG दिलेली आहे, ती PNG तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे. सगळ्यात पहिले मी ती PNG add करून घेतो.
तर बघू शकता मी PNG add केलेली ही वाली. ॲड केल्याच्या नंतर हिला बघू शकता अशा प्रकारे झूम करायचं नाही तर खाली ॲडजस्ट करून घ्यायचं. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे ठेवायचं आहे. ठीक आहे, एकदम परफेक्टपणे मध्यमभागी ॲड करायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे ठेवायची. त्यानंतर बघू शकता अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता आपल्याला जिथं पूर्ण फोटो निघत आहे फौजींचे तिथं आल्याच्या नंतर इथं बघू शकता आपल्याला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथनं तुम्हाला मी एक व्हिडिओ दिलेला आहे, फॉगवाला व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्हाला इथनं ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. याला कैची साईज किंवा फुल स्क्रीन करायचं, बॅक यायचं, खाली ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर याला बघू शकता तुम्हाला इथं 3 ते 4 सेकंदापर्यंत ठेवायचं आहे आणि याचा समोरील पार्ट कट करून टाकायचा आहे अशा प्रकारे. ठीक आहे, एवढं झाल्याच्या नंतर करायचं काय, इथं बघू शकता थोडंसं पुढे यायचं, इथं हे फोटो निघाल्याच्या नंतर हा इफेक्ट लागल्याच्या नंतर इथं तुम्हाला 3 सेकंद 2.5 सेकंदापर्यंत यायचं आहे. लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक टेक्स्ट PNG दिलेली आहे, ती PNG add करायची. बघू शकता ही वाली PNG असं करायचं नाही तर वरती कोपऱ्यामध्ये ॲडजस्ट करून घ्यायची. ठीक आहे, बघू शकता छोटीशी करायची आणि इथं वरती ॲडजस्ट करायचं. ठीक आहे, त्यानंतर यावरती क्लिक करायचं, याला एक ॲनिमेशन देऊन घ्यायचं, जसं की आपण एवाला ॲनिमेशन याला देऊन घेऊया. ठीक आहे, इथं हे पूर्ण स्क्रॉल झाल्याच्या नंतर इकडं आल्याच्या नंतर बघू शकता परत आपल्याला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथे एक तिरंग्याची PNG दिलेली आहे, तिरंग्याची PNG आपल्याला सिलेक्ट करायची आहे आणि इथं बघू शकता याला आपल्याला अशा प्रकारे इथं रोटेटच्या ऑप्शनवरती जायचं, याला असं रोटेट करायचं. ठीक आहे, ओके करायचं आहे, या झेंड्यावरती क्लिक करायचं आहे आपल्याला, याला थोडंसं असं तिरपं करायचं आहे आणि इथं ॲडजस्ट करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता 3 डॉटवरती यायचं आणि याला सेंड टू बॅक करायचं आहे. सेंड टू बॅक केल्याच्या नंतर इथं बघू शकता अशा प्रकारे थोडासा छोटा करायचा आहे आणि असंच इथं बघू शकता झेंड्यावरती क्लिक करायचं आहे, सॉरी, अशा प्रकारे इथं तुम्हाला इथं ॲडजस्ट करून घ्यायचं. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. ठीक आहे, यावरती क्लिक करायचं, तुम्हाला इन ॲनिमेशनमध्ये यायचं आणि याला एक हे वाला ॲनिमेशन देऊन घ्यायचं. ठीक आहे, खालून वरती. त्यानंतर करायचं काय, एवढं झाल्याच्या नंतर इथं बघू शकता थोडंसं पुढं स्क्रॉल करायचं आहे. एवढं केल्याच्या नंतर परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक PNG मिळून जाईल, शॅडो PNG ही तुम्हाला ॲड करायची. बघू शकता इथं ॲडजस्ट करायचं हिला. ठीक आहे, थोडंसं मोठं करायचं आहे आणि इथं तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता खाली. ठीक आहे, थोडंसं छोटं करूया. अशा प्रकारे इथं ॲडजस्ट करायचं आहे. यावरती क्लिक करायचं तुम्हाला इन ॲनिमेशनवरती येऊन याला पॉपअपचं ॲनिमेशन देऊन याचा जो स्पीड आहे 1वर 0.5वरती ठेवायचा, थोडंसं पुढं करायचं आहे. इन ॲनिमेशनमध्ये यायचं आहे, लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे आणि तुम्हाला इथनं ही PNG add करून घ्यायची स्वातंत्र्य दिन. ठीक आहे, ही PNG तुम्हाला इथे ॲड केल्याच्या नंतर बघू शकता अशा प्रकारे. आणि तुम्हाला याला इन ॲनिमेशनमध्ये येऊन रोटेटचं ऑप्शन देऊन याचा जो स्पीड आहे तुम्हाला 0.5 ठेवायचा आहे. ठीक आहे, एवढं केल्याच्या नंतर बघू शकता इथं हे निघेल आणि इथं ही PNG निघाल्याच्या नंतर परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला आणखीन एक PNG मिळून जाईल, ती PNG तुम्हाला ॲड करायची. बघू शकता ही वाली PNG. इथं थोडंसं झूम करायचं आहे आणि याची जी साईज आहे ती छोटी करायची नाही तर तुम्हाला खाली ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे एकदम परफेक्टपणे. आणि इन ॲनिमेशनमध्ये येऊन तुम्हाला यावरती एक ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे. बघू शकता हे वाला तुम्ही देऊ शकता. ओके करायचं आहे. एवढं केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथं बघू शकता या सर्व PNGची लेंथ जी आहे तुम्हाला शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. ठीक आहे, तर मी सगळ्या PNGची लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकतो फास्टमध्ये. त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता इथं पूर्ण जे हे होऊन जाईल. तर आपल्याला इथं बघू शकता ही टेक्स्ट PNG झेंड्याची PNG निघाल्याच्या नंतर इथं बघू शकता झेंडा निघाल्याच्या नंतर याला थोडंसं आपल्याला पुढं सरकवायचं आहे अशा प्रकारे, एवढं ठेवूया. त्यानंतर हे आणि इथं झेंड्याची PNG निघाल्याच्या नंतर पूर्ण वरती गेल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला लेअरचा ऑप्शन असेल यावरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला 15 ऑगस्ट नावाची एक टेक्स्ट PNG दिलेली आहे, ती PNG तुम्हाला ॲड करायची आहे. याला थोडंसं झूम करायचं आहे आणि याला छोटंसं करून इथं वरती कोपऱ्यामध्ये स्क्रॉल करून टाकायचं आहे. ठीक आहे, थोडंसं छोटं करूया अजून आणि इथं वरती स्क्रॉल करून घ्यायचं, वरती कोपऱ्यात ॲड करायचं, इन ॲनिमेशनमध्ये यायचं आहे आणि तुम्ही याला ए वाला ॲनिमेशन देऊ शकता. ठीक आहे, ओके करायचं आहे. एवढं केल्याच्या नंतर इथं बघू शकता थोडंसं पुढं यायचं आणि याची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकूया आपण सगळ्यात पहिले लास्टपर्यंत, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे. त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता हे दोन्ही ॲनिमेशन इथं ॲड होऊन जातील. एवढं झाल्याच्या नंतर याला थोडंसं पुढं सरकून घेऊया आपण. ही जी खाली जी PNG आहे निमित्त हार्दिक शुभेच्छा, ही मंगल शुभेच्छा, ही पुढं घेतल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, इथं बघू शकता आपल्याला डायरेक्टली 10 सेकंदापर्यंत यायचं आहे. आता 10 सेकंदापर्यंत आल्याच्या नंतर लेअरमध्ये जायचं, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथनं जो पण तुमचा फोटो असेल तो फोटो तुम्हाला ॲड करून घ्यायचा. तर मी फोटो ॲड केलेला आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर बघू शकता याला छोटंसं करायचं आहे आणि तुम्हाला बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेला फोटो ॲड करायचा आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला फोटोचं बॅकग्राऊंड रिमूव्ह करता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल की फोटोचं बॅकग्राऊंड कसं रिमूव्ह करायचं आहे. त्यानंतर बघू शकता हा फोटो इथं तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यायचा अशा प्रकारे. ठीक आहे, एवढं केल्याच्या नंतर या फोटोवरती क्लिक करायचं तुम्हाला इन थोडासा छोटा करून घेऊया, जास्तच मोठा झालेला आहे. ठीक आहे, एवढं केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथं बघू शकता इन ॲनिमेशनमध्ये यायचं आहे आणि यावरती पण तुम्हाला एक ॲनिमेशन देऊन घ्यायचं. तुम्ही जे तुम्हाला पसंत असेल ते तुम्ही देऊ शकता, हे पण देऊ शकता. ठीक आहे, ओके करायचं. त्यानंतर करायचं काय, याची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची. व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे आपल्याला, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक बॉर्डर PNG दिलेली आहे, ती बॉर्डर PNG add करायची. कैची साईडच्या फुल स्क्रीन करून याची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे. त्यानंतर आपल्याला परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला मी एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. ठीक आहे, तर बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर याला कैचीच्या साईडच्या ऑप्शन फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर बघू शकता हा पण ॲड होऊन जाईल. त्यानंतर परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला इथं लास्ट व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. कैची साईडच्या ऑप्शन याला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि खाली ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. तर आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. फक्त यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, एक ॲडिओ ॲड करायचा आहे. तर ॲडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि ज्या पण फोल्डरमध्ये आपला ॲडिओ असेल तो ॲडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. मी तुम्हाला प्ले करून दाखवतो की कसा बनवून रेडी झालेला आहे.
ऐ मेरी ज़मीं अफसोस।
तर बघू शकता इथं कॉपीराईटच्या इश्यूमुळे भावांनो मी प्ले करून दाखवत नाही. तर इथं तुम्हाला सिम्पली शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करून हा व्हिडिओ तुम्हाला याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका एडिटिंगच्या नव्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय.